घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ सेवा देणाऱ्या व 12 तास काम करणाऱ्या टोल फ्री 108 रुग्णवाहिका चालकांचा प्रश्न त्यांच्या आंदोलनामुळे समोर आला आहे. अल्प मानधनावर काम करणाऱ्या या रुग्णवाहिका चालकांनी वाढीव मानधन व अन्य प्रश्नांसाठी जिल्हाधिकारी भवनासमोर आंदोलन छेडलं. सिंधुदुर्गचे पालकमंत्री तथा राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी या आंदोलनाची तात्काळ दखल घेतली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांच्याशी मोबाईलद्वारे संपर्क साधला. या प्रश्नाबाबत बैठक घेऊन तोडगा काढू व या चालकांचे प्रश्न सोडवू, अशी ग्वाही मंत्री नितेश राणे यांनी दिली. त्यानंतर हे उपोषण आंदोलन मागे घेण्यात आलं. 12 तास ड्युटी करून देखील अल्प मानधनावर काम करावं लागत असल्यानं जिल्ह्यातील 108 रुग्णवाहिका चालक संघटना आक्रमक झाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत माघार घेणार नसल्याचा इशारा दिला होता. दरम्यान आपल्या विविध मागण्यांचं निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांना दिलं. संघटनेचे अध्यक्ष तुकाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडलं. यावेळी अमित पांचाळ, रुपेश राणे, केतन पारकर, धैर्यशील शिर्के, रामचंद्र निकम, दादा गवस, बुधाजी जाधव, बाळकृष्ण कोरगावकर, साई मेस्त्री, राघो गवस यांच्यासह अन्य संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंगळवारी सकाळी 108 रुग्णवाहिका चालक संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध घोषणा देत धरणे आंदोलनास सुरुवात केली. आजचे आंदोलन हे केवळ सेवा पुरवठादार कंपनीच्या विरोधात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 2014 पासून 108 रुग्णवाहिका चालक प्रामाणिकपणे रुग्णसेवा देत आहेत, परंतु सेवा पुरवठा कंपनीकडून अपेक्षित वेतन मिळत नाहीये. या विरोधात कित्येक वेळा आंदोलनं झाली, परंतु कंपनीने केवळ आश्वासनं दिली आहेत. त्यामुळे कंपनी विरोधात 108 चालकांमध्ये तीव्र संतोष आहे. रुग्णवाहिकांची अवस्था सुद्धा बिकट आहे. ॲम्ब्युलन्सला यापूर्वी आग लागून रुग्ण व वाहन चालकांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता, असंही निवेदनात म्हटलं आहे. प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: समान काम समान वेतन तत्वावर वेतन मिळावं, चालकाची ड्युटी 12 तासावरून 8 तास करण्यात यावी, सर्व प्रकारचे भत्ते लागू व्हावेत. आंदोलन तूर्तास मागे, मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा निर्णय होता, परंतु पालकमंत्री नितेश राणे यांनी आमच्या मागण्यांबाबत बैठक घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे तूर्तास हे आंदोलन काही दिवस थांबवत आहोत. मागण्या मान्य न झाल्यास 5 जुलैपासून पुन्हा आंदोलन सुरू असणार असल्याचं संघटना अध्यक्ष तुकाराम पाटील यांनी सांगितलं. No.1 Nirdhar News, Sindhudurg नगरी.